जय आदिशक्ती. आदेश. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ मला विचारला गेलेला प्रश्न आहे किंवा मला निदर्शनास आलेली एक गोष्ट आहे, त्यावरती मी बनवलेला आहे आणि गरजेचाही आहे, महत्त्वपूर्ण आहे. आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, कमेंट करायचे आहे, शेअर करायचे आहे आणि सबस्क्राईब करण्याची दैवी सेवा सर्वांनी करायची आहे. मला तुम्ही देणाऱ्या प्रोत्साहन आणि प्रतिसादामुळे मी नवनवीन व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत आणणार आहे. पहा, काय राहतं माहिती आहे का, आत्ता हल्लीच्या काळामध्ये असं होताना दिसतंय आपल्याला किंवा होतंय असं बऱ्याच ठिकाणी की संचार हा फक्त वयस्कर किंवा एक ठराविक एज किंवा कमी, म्हणजे काही अशा मर्यादा नाहीत. संचार वारं किंवा आध्यात्मिक अवस्था होण्याच्या कोणत्याही अशा स्टेज नाहीत की त्याच वयामध्ये ह्या गोष्टी होतात, असं काही नियम नाहीत. कोणत्याही अवस्थेत जाऊन अक्षरशः खूप छोट्या छोट्या मुलांना, अक्षरशः 5, 7, 9, 10 अशा वयातील मुलांनाही संचार येतो. ज्या मुलं मुली कॉलेजला जातात, शिकतात, जॉबवर आहेत, अविवाहित आहेत, अशाही मुलामुलींना संचार येऊ शकतो. लग्नानंतरही येऊ शकतो किंवा एक वय झाल्यानंतरही येऊ शकतो. संचार कधी येऊ शकतो याला अशी काही ठरलेली बंधनं नाहीत, बंधना बाहेर आहेत ह्या गोष्टी. पण हे सगळं सत्य असताना देखील काही काही घरांना किंवा काही काही ठिकाणी खूप असे चुकीचे अनुभव आलेले आहेत किंवा त्यांचे विचार, म्हणजे काहींची मानसिकता अशी आहे की संचार आल्यानंतर आमच्या मुलाच्या भविष्याला काही अडचणी येतील का, म्हणजे पुढील भविष्यामध्ये मुलांचं काय फ्युचर असेल, तर या विषयावरती आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. पहा, तुमचं म्हणणं बरोबर आहे अगदी की जगामध्ये बऱ्याच लोकांची मानसिकता आहे की संचार हा चुकीचा आहे किंवा म्हणजे यायला नाही पाहिजे, भक्तीच करतोय तर भक्तीच असायला पाहिजे, सर्वसाधारण आयुष्य म्हणून जगावं अशी बरेच कुटुंबाची इच्छा आहे. संचारच याचं फळ असावं असं नाही किंवा अजूनही जगामध्ये बऱ्याच लोकांची मानसिकता नाही संचार वारं स्वीकारण्याची असं म्हणलात तरीही चालेल. जेव्हा अल्पवयीन मुलींना मुलांना संचार येतो किंवा लहान मुलांना संचार येतो किंवा शालेय अवस्थेतील मुलांना संचार येतो, तर पहिलाच प्रश्न आईवडिलांना सतावणारा म्हणजे की आता मुलांचं भविष्य काय आणि पुढे काय होणार यांच्या आयुष्याचं, म्हणजे एक थोडक्यात स्वल्पविराम लावल्यासारखं त्यांना होऊन जातं किंवा खूप सारे प्रश्न त्यांना सतावत असतात. तर त्या प्रश्नांची उत्तरं म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. खरंच खूप गरजेचं आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. बघा, मुळात काय होतं माहिती आहे का, संचार नेमकं काय आहे हे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे या मागच्या. तर संचार म्हणजे तुमची भक्तीची उत्कट अवस्था असते आणि कधी कधी काय होऊन जातं, काही मुलं भक्तीच करत नाही तरीही त्यांना संचार येऊन जातो. मग असं नाही की त्यांनी भक्ती केली म्हणून त्यांना संचार आला, तर त्यांचं पूर्वजन्माचं संचित म्हणा किंवा काय असेल त्यांची परमेश्वराचरणी जी पूर्वजन्मीची पुण्याई, त्यामुळे ह्या जन्मामध्ये मग शक्य आहे का की 5 7 वर्षाचा आहे, 10 वर्षाचा आहे किंवा 15 16 काय असेल वय, त्या वर्षातच त्यांना संचार यायला लागलाय किंवा त्यांची अवस्था व्हायला लागली, लगेच ह्या गोष्टी शक्य नाही. तर पूर्वजन्मीचं संचित म्हणा किंवा त्यांच्यावर काय असलेली भगवंताची कृपादृष्टी, ते फळ या जन्मामध्ये म्हणून त्यांची ती भक्तीची अवस्था व्हायला लागलेली आहे, त्यांना संचार यायला लागलेला आहे, परमेश्वराची त्यांच्यावर कृपा झालेली आहे. कधी कधी तर काय होऊन जातं की काही मुलांना काही देव माहितीही नसतात, त्यांनी कधी त्या तीर्थक्षेत्री गेलेले नसतात, त्यांचं दर्शन घेतलं नसतं, नावही ऐकलेलं नसतात, पण अशा भगवंताची कृपा त्यांच्यावरती होऊन जाते. तर ह्या गोष्टी पूर्व परंपरेशी म्हणजे पूर्वजन्माशी रिलेटेडही असू शकतात किंवा त्यांचं पूर्वजन्माचं संचित असू शकतं, त्यांची भक्तीची ती लेवल झालेली असू शकते किंवा ती जे देव आहेत तर त्यांची कृपा त्यांच्यावर झालेली असू शकते किंवा काहीतरी नातं पूर्वपासून चालत आलेलं असू शकतं, त्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर असो, मुळात प्रश्न असा आहे की जर संचार आला कमी वयामध्ये तर भविष्य काय, आता मार्ग काय पुढे? तर मी आई वडिलांना म्हणेल, जगातली सगळ्यात मोठी काळजी ही आई वडीलच यांनाच असते मुलांची, आणि ह्यांच्यापेक्षा जास्त हित यांचं कुणी करू शकत नाही या जगामध्ये तरी सध्याच्या स्थितीमध्ये. तर पहा, घाबरण्यासारखं काही नाही, फक्त विषय असा आहे की तुम्ही योग्य ठिकाणी जायला हवं, कारण तुम्हाला वाटतंय तसं सगळं विस्कटलेलं नाही किंवा चुकीचं काही नाही किंवा त्यांच्या आयुष्याचं काही वाटोळं होणार नाही किंवा चुकीचं काही घडणार नाही. फक्त तुम्ही एक योग्य गादीवरती योग्य मार्गदर्शक किंवा योग्य गुरुवर्य, योग्य महाराज अशा ठिकाणी जायला गरजेचं आहे. कारण वारं आलं म्हणजे तुम्ही लगेचच ज्ञानमाळ वगैरे करून किंवा लगेच गोष्टी करून सगळं शांत म्हणजे झालंच पाहिजे असं पण काही नसतं. कारण बघा, आता तुम्ही जर ज्ञानमाळ केली, परडी घेतली तर प्रश्न असा पडतो की तिच्या सासरकडच्यांनी मुलीला स्वीकारलं पाहिजे, एज्युकेटेड फॅमिली मिळाली तर तिच्या नवऱ्याने ह्याला प्राधान्य दिलं पाहिजे, हे खूप सारे प्रश्न असतात. तर या सगळ्या गोष्टींना समाधानकारक किंवा स्थिर करण्याचं कारण एक गोष्ट होऊ शकते की तुम्ही दीक्षा घेऊन काही दिवस थांबू शकता, म्हणजे ज्ञानमाळच केली पाहिजे आणि माळपरडी घेऊन लगेच गोष्टी केल्या पाहिजे, तर असं गरजेचं नाही. तात्काळ दीक्षा घेऊन किंवा काही गुरुमंत्र घेऊन किंवा गुरु आशीर्वादाने काही दिवस या गोष्टींना तुम्ही आळा घालू शकता, स्थिरपणा आणू शकता. शिवाय दुसरी तर गोष्ट आहे की तुम्हाला नकोच असेल संचार, ठीक आहे, खूप कमी वय आहे आणि नकोच आहे तुम्हाला ह्या गोष्टी. तर तुम्ही योग्य त्या मार्गदर्शकाकडून, म्हणजे योग्य त्या महाराजांकडून, योग्य त्या गुरूंकडनं ह्या गोष्टी थांबवू शकता. पण मला असं लक्षात आलंय की चुकीच्या पद्धतीने तुम्हाला समजावलं जातंय की जर वारं बंद केलं, संचार बंद केला तर तुम्हाला त्याचा त्रास होईल, भविष्यात अडचणी येतील, खूप साऱ्या वाईट गोष्टींना तोंड द्यावं लागेल, आयुष्यामध्ये खूप सारे संकट येतील. तर असं काहीच होणार नाही. तुमच्या आयुष्यावर वाईट असा काही परिणाम होत नाही. जो भगवंत त्याच्या भक्ताचं वाटोळं करतो किंवा त्यांच्यावर अवकृपा करतो किंवा वाईट गोष्टी त्याच्या आयुष्यात घडतील असं काही हे करतो, तो देव नाही. देव मुळात कधी कुणाचं वाईट करत नाही. नवस जरी फेडला तर नाही फेडला तरी देव वाईट करत नाही, किंवा काही गोष्टी केल्या नाहीत, तुमच्याकडून राहून गेला, वेळ झाला तर देव काही करत नाही. तुम्ही ज्ञानमाळच केली पाहिजे, तुम्ही असंच केलं पाहिजे, इतकाच खर्च केला पाहिजे, तितक्याच बळी दिल्या पाहिजे, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. कुठल्याही ग्रंथात कुठल्याही ह्याच्यामध्ये नमूद करून ह्या गोष्टी ठेवलेल्या नाही. फक्त याच्यासाठी ह्या गोष्टी शांत करून घेणं म्हणजे तुम्ही गुरुतत्वाला प्राप्त करणं गरजेचं आहे. तर ते योग्य पद्धतीने पण करून घेणं गरजेचं आहे. चुकीच्या गोष्टीत भरडले जाऊ नका, गडबडू नका, घाबरू नका. आणि त्यांच्या भविष्यातील आयुष्यावरती त्यांचा वाऱ्याचा किंवा संचाराचा काहीच वाईट परिणाम होणार नाही, फक्त योग्य मार्गाने गेलात तर. चुकीच्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच याचे वाईट परिणाम होऊ शकतात. अक्षरशः काही काहींना असे अनुभव आलेले आहेत की अल्पवयीन मुलींना संचार आल्यानंतर त्यांच्या ज्ञानमाळ परडी त्यांना सगळं केल्यानंतर लग्न करून दिलं आणि त्यानंतर तिच्या आयुष्याची पार धूळधाणी झाली. तर मुळात मी म्हणेल आधी तर संचार आहे का, आहे तर ती पॉझिटिव्हिटीचा आहे की निगेटिव्हिटीचा, हे तुम्ही नीट दाखवलं होतं का, शहानिशा केली होती का, खरंच तो संचार दैवी शक्तीचा होता, राशी परीक्षण झालं, होमात खेळलात किंवा ह्या गोष्टी झाल्या म्हणून सिद्ध होत नाही की तुमचा संचार दैवी आहे. त्याच्यासाठी खूप साऱ्या आध्यात्मिक परीक्षा असतात. निगेटिव्हिटी काही काही इतकी नाटकं करते की ती देव म्हणून सुद्धा उदंड आयुष्य तुमच्या घरात राहू शकते. तर हे ओळखणारी समोरची व्यक्ती सामर्थ्यवान असायला पाहिजे. मुळात तुमचे गुरु त्या अवस्थेचे, उच्च अवस्थेचे असायला हवेत, म्हणजे तुम्हाला तुमची कोणतीही फसवणूक होत नाही, तुम्ही योग्य त्या मार्गावरती असता. घाबरण्यासारखं काहीच नाहीये. देव देव आहे. फक्त संचार आला, वारा आलं, आध्यात्मिक अवस्था झाली तर भक्ती करत राहा. देव तुम्हाला कधीच शिक्षा देणार नाही तुम्ही नाही काही केलं तर. आणि विषय राहिला लग्नाचा, फ्युचरचा, तर काही गोष्टी जाणून बुजून बोलून सॉर्ट आउट होतात.
ठीक आहे, समोरच्याची मानसिकता समजण्याची असली तर ते सगळं समजून घेतात आणि डोकं जागेवर भानावर राहून किंवा काही गोष्टी व्यवस्थित ज्या त्या पद्धतीने झाल्या तर ते समोरच्या व्यक्तीही समजून घेतात. मार्ग काढला तर मार्ग निघतो. फक्त विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. वारस संचार म्हणजे कोणती वाईट अवस्था नाही, ठीक आहे. त्याला पण काही गोष्टीची बंधनं आहेत, लिमिटेशन आहेत. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी होतात त्या त्या गोष्टीला बंधनं करून घ्या आणि गोष्टी होऊन जातील आणि त्यांचं आयुष्यात वाटोळं होणार नाही. जर भगवंत आहे तर नक्कीच त्यांचं कल्याण होईल, त्यांच्या आयुष्याला गती मिळेल, वैवाहिक आयुष्यही सुधारेल, करिअरमध्येही त्यांना कोणताही बाधा येणार नाही, त्यांना हवं त्या क्षेत्रात जाता येईल, हवं ते शिकता येईल. असं काही नाही. पाळणुकीचे बंधनं असतात पण देहाला, मनाला नाही. मनामध्ये भगवंत राहतो, तर मनाला कोणतीच बंधनं नसतात. मनाने, चारित्र्याने, वाणीने आणि विचाराने पवित्र राहा, म्हणजे नक्कीच भगवंत तुमच्यावरती कृपा करेल. बघा, योग्य त्या मार्गदर्शनाखाली मुला-मुलींसाठी पुढे हे करा, वाटचाल करा. आईवडिलांना माझं एकच सांगणं आहे की घाबरू नका, काही होत नाही आणि देव तुमच्या मुला-मुलींचं कधी वाईट करणार नाही. हवं असेल तर संचार ठेवा, नको असेल तर तुम्ही योग्य त्या पद्धतीने योग्य त्या गुरुवर्यांकडनं तो थांबून घेऊ शकतो, योग्य ते मार्गदर्शन घेऊ शकता. आणि परमेश्वराला फक्त एकच प्रार्थना करायची की माझ्या मुलीच्या भविष्यासाठी आम्हाला योग्य मार्गावर न्या, योग्य त्या गुरुच्या ठिकाणी न्या. जगामध्ये अशीही काही व्यक्ती आहेत जे चांगलं मार्गदर्शन करतात, चुकीच्या मार्गाला तुम्हाला नेत नाहीत. ठीक आहे. पहा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आध्यात्मिक काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर मला कॉल, मेसेज करू शकता. व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे. नवनवीन विषयांवरती मी व्हिडिओ बनवत राहणार आहे. तुम्हालाही काही प्रश्न असतील, शंका असतील तर मला विचारत राहा, मी त्याचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जय आदिशक्ती आदेश.